गणेशपार येथील माझ्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागायला आजच्या प्रचार सभेला इथं उपस्थित माझ्या भगिनी पंकजाताई मुंडे, प्रीतमताई, व्यासपीठावर उपस्थित सर्वांची क्षमा मागून सर्व आदरणीय माननीय महायुतीचे नेते, आजच्या सभेला इथं उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेल्या माझ्या तरुण भावांनो, भैयानी आपल्या भाषणामध्ये एका गोष्टीचा उल्लेख केला की आपल्या प्रचाराची सुरुवात ज्यावेळेस गाव भागातून या परळी शहराची सुरुवात केली, त्याच वेळेस गणरायाचं दर्शन घेऊन चालू करताना गुलाल खाली पडला म्हणजे उधळला. त्याच गणरायाचा आशीर्वाद घेऊन मी आज या परळी वैद्यनाथ विधानसभा मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार या नात्यानं आपल्याही सर्वांचं दर्शन घेऊन आज आशीर्वाद मागण्यासाठी उभा आहे. फार जास्त वेळ बोलणार नाही, मला जास्त वेळ ताईंना द्यायचा. प्रीतम ताईंनी भाषणात उल्लेख केला की त्यांचं भाषण मॅगी बनवण्यामध्ये साठी 2 मिनिट लागतात, पण आमच्या तिघांची सुद्धा एक खासियत आहे. एक 20-20चा प्लेअर आहे, एक वन डेचा आहे आणि एक टेस्ट आहे.
आणि तुम्ही आता विचार करत असताल की टेस्टचं कुणाला ठरवावं, वन डे कुणाला ठरवावं, T20 तर ठरला, पण तुमच्या सगळ्याचे अंदाज चुकतील. प्रीतम ताईला T20चं म्हणलं तरी त्यासुद्धा टेस्ट चांगल्या खेळतील. पंकजा ताईला वन डे म्हणलं तर त्यासुद्धा T20 चांगल्या खेळतील. आणि माझ्यासारख्या तुम्हाला वाटलं टेस्ट तर मी सुद्धा वन डे चांगला खेळ, ह्या अंदाज चुकतील. म्हणायचा उद्देश एवढाच आहे की या गावभागाने या कांतीपुरी परळी वैद्यनाथ नगरीने स्वर्गीय मुंडे साहेबांपासून आपले जे आशीर्वाद पाठीमागं उभे केले, त्या आशीर्वादाच्या शक्तीवर या परळी वैद्यनाथाचं वैभव स्वर्गीय मुंडे साहेबांनी देश पातळीवर नेलं. ताईंनी आणि मी, प्रीतम ताईंनी, इथं उपस्थित प्रत्येक सहकार्याने ज्याचा या सगळ्या गोष्टीत सिंहाचा वाटा आहे, मी ते कधीच विसरू शकत नाही. आणि त्याच आशीर्वादापायी जे स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पाठीमागं तुम्ही उभा केलात, आम्ही तिघही या ठिकाणी निस्वार्थपणे आपल्या सेवेसाठी समाजकारणात आणि राजकारणात. अनेक गोष्टी मला सांगा असं सांगितलं, जे केलंय ते माझं कर्तव्य आहे. मी आपल्याला 2000च्या मागच्या निवडणुकीमध्ये एक विकासाची व्याख्या सांगितली होती आणि ती विकासाची व्याख्या माझ्या दृष्टीनं ताईंनी एक पाया उभा केला, एवढ्या मजबूतीनं पाया उभा केला की आज कुठंतरी आपल्याला तो विकासाचा शिखर मी या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय. पण जे त्यांनी केलं, जे मी केलं, हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही काय फार वेगळे उपकार या परळी नगरीवर केलेले नाहीत. तर तुम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांपासून आजपर्यंत जे आशीर्वाद आमच्या पाठीमागं उभे केले त्याची परतफेड आम्ही आमच्या अंगावरची कातड्याची जोडी करून जरी तुम्हाला घातले तर त्याची परतफेड होऊ शकत नाही, याची जाणीव आहे. त्यामुळं शेवटच्या श्वासापर्यंत निवडणुका येतील जातील, सत्ता येईल जाईल, कोण पदावर असेल नसेल, पण आम्ही मात्र शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांच्या सेवेत जात पात धर्म न बघता कायम राहणार आहोत, हेच मी सांगायला आज या ठिकाणी उभा आहे. व्यासपीठावर ताई यायच्या अगोदर अनेक जण म्हणले की इथं सुद्धा जरा व्यवस्थित बोला. त्या व्यवस्थितचा अर्थ मला फार व्यवस्थित कळाला. आपल्या सगळ्याला माहिती आहे की आपल्या परळी वैद्यनाथ नगरीची आवश्यकता विकासाची नेमकी काय, ताईंनी ओळखली. त्या मंत्री असताना त्यावेळेस तीर्थक्षेत्र विकास साठी निधी 183 कोटीचा मंजूर केला. नंतर त्याची किंमत वाढली, 283 कोटी रुपयापर्यंत आपण मंजूर केला, काम चालू आहे. आपले सामान्य लोक परळी नगरीतले या तीर्थक्षेत्राच्या बाबतीत एवढे जागरूक आहेत की तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये तई बटभैरव राहिला होता, राहिला नव्हता, पण तो प्रायोरिटीमध्ये गव्हर्नमेंट जे ठरवतं त्या प्रायोरिटीमध्ये खाली होता. पण आज मी आपल्याला सांगतोय की आपल्या द्वादश पंचम ज्योतिर्लिंगाच्या या विकासासाठी 300 कोटी रुपयाचा निधी सुद्धा फार कमी आहे. आज या गणरायाच्या साक्षीने मी आपल्याला शब्द देतोय, ताई भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय चिटणीस आहेत, विधिमंडळात आमदार आहेत, मी शब्द देतोय की प्रसाद योजनेतून ज्या पद्धतीने उज्जैनचं ज्योतिर्लिंग कॉरिडॉर झालं, काशी विश्वनाथाचं झालं, त्याच्या बरोबरीनं आपल्या द्वादश परळी ज्योतिर्लिंगाचा सुद्धा आपल्याला विकास करावा लागेल. आणि त्याचा शब्द आज मी देतोय की त्या प्रसाद योजनेमधून महाराष्ट्रातनं पहिला प्रस्ताव ताई आपण पाठवला सुद्धा केंद्राकडं लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर.
आणि तो प्रस्ताव 100% मंजूर आम्ही करून देऊ. हीच आम्हा नात्रेकरांची परंपरागत जी वैद्यनाथाची सेवा करायची आम्हाला दिलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवीने जे ना आम्हाला सेवा करायची अधिकार आहेत, ती सेवा आहे, ती भक्ती आहे, ती श्रद्धा आहे. पण या एका गोष्टीतनं जेवढ्या मोठ्या प्रमाणात या परळी नगरीतली अख्खी व्यापारपेठ, ज्या व्यापाराला जात पात धर्म नसतो, प्रत्येक जण इथं कुठला ना कुठला व्यवसाय करतो, ती व्यापारपेठ एवढ्या पुढे जाईल की आज कुठं ना कुठं मागच्या कोविडच्या संकटाच्या काळातून बाहेर येऊन थोडंफार का होईना 5 वर्षाची परिस्थिती व्यापाराची आत्ता थोडीशी बदलली आहे, वाढली आहे. पण मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या 5 वर्षात आपला परळी नगरीची व्यापारपेठ ही आज जी आहे त्याच्या 5 पटीनं वाढेल, तुमचा व्यापारही वाढेल.